नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, राघवच्या घरचे ठरवलेले असतात की आता सावीचं DNA taste करायचं म्हणून. आता ती कोणाची मुलगी आहे हे पाहायचं असतं त्यांना. त्याच्यामुळे ऋतुजा व रेश्मा हे दोघेही सिंधूच्या घरी आलेले असतात व सावीचे काही केस वगैरे मिळते का ते पाहत असतात. त्यांना एक मिळतं डस्टबिन. डस्टबिनमध्ये काही केस वगैरे आहेत का पाहत असतात. तेवढ्यात तिथे सिंधू येते व ती विचारू लागते, अहो तुम्ही इथे काय करत आहात आणि माझ्या रूममध्ये? ऋतुजा व रेश्मा सांगू लागते, काही नाही, साफसफाई करत होते. सिंधू सांगू लागते, हो का, मला माहीत आहे तुम्ही कसे आहात आणि खरं सांगा इथे काय करत होता? रेश्मा आणि ऋतुजा सांगू लागते, अरे सत्याचा जमानाच राहिला नाही, आम्ही जे सांगत आहात ते तुम्ही ऐकतच नाही, तर आता काय सांगायचं? सिंधू म्हणते, मला पटत नाही, तुम्ही काय करत होता ते खरं सांगा. ऋतुजा म्हणते, अहो वहिनींनी सांगितले होते की सर्वांची सफाई करावं, मग आम्ही तुमच्या रूमपासून सुरुवात करावी असं आम्हासनी वाटतं, म्हणून आम्ही ते आलेलो आहोत आणि साफसफाई करत होतो. सिंधू म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही निघा, माझे मी बघते काय करायचं ते साफसफाईचं वगैरे. ऋतुजा व रेश्मा निघत असतात व ते तिचे डस्टबिन घेऊन निघत असतात. सिंधू म्हणते, आता डस्टबिन कुठे नेत आहात तुम्ही? रेश्मा म्हणते, आता आम्ही साफसफाई केलीत ना, मग हे कचरा आम्ही बाहेर टाकेन. सिंधू त्यांच्या हातातून ते घेते व म्हणते, नाही, त्याची काहीही गरज नाही, हे काम माझं मी करेल. आता त्यांना प्रश्न पडतं की केस हिचा घ्यायचा कसा. तेवढ्यात सावीकडे ती पाहते, तिच्या खांद्यावरती एक केस पडलेला असतो, ते रेश्मा पाहते. रेश्मा सावीला पकडते व म्हणते, किती गोड मुलगी आहेस तू, खूप छान आहेस तू, असे तिला म्हणू लागते व तिच्या खांद्यावरील तो केस गुपचूपपणा काढून घेते. नंतरून ते दोघेही बाहेर येतात. ऋतुजा म्हणू लागते, काय झालं, आपलं कामही झालेलं नाही, आपण ज्या कामासाठी गेलो होतो ते कामसुद्धा झालं नाही. रेश्मा म्हणते, काम कसं झालं नाही बरं, मी घेतला की केस. ऋतुजा म्हणते, तुला कसं मिळाला हा केस? रेश्मा म्हणते, मी सावीबरोबर बोलत होते चांगलं चांगलं, तेव्हा मी हे तिच्या खांद्यावरून केस काढून घेतलं. ऋतुजा सांगू लागते, तू फार हुशार आहेस म्हणून तू माझ्यासोबत आले आहेस बघ. रेश्मा म्हणते, तुम्ही कसेही मला घेऊन येणारच होता. इकडे राजश्री राघवला विचारत असते, काय झालं खरं सांग, तुला अजूनही सिंधूबद्दल काही वाटतं का? राघव म्हणतो, तसे काहीही नाही. आणि तू विनूला काय प्रॉमिस केलंस, हे करायला नको होतोस तू. राघव म्हणतो, अगं आई तो छोटा आहे आणि तो 2 दिवसात हे प्रॉमिस विसरून जाईल. राघवची आई बोलते, तो विसरणार नाही, आता तो कॉम्पिटिशन जर जिंकला, रेसमध्ये पहिला नंबर आला तर तो नक्की हा प्रश्न परत तुला विचारेल, मग काय करशील तेव्हा?
राघवची आई परत विचारू लागते, तुला सावी तुझी मुलगी बनून घरात यावं असं वाटतं का? राघव त्यावर काही बोलत नाही. तो उलट प्रश्न फिरवतो व विचारू लागतो, सिंधूने सावीला सांगायला पाहिजे की त्याचे बाप कोण आहेत. राघवची आई म्हणते, मी तुला काय विचारत आहे तू त्याचा ॲन्सर नाही दिलेलं. तू प्रश्न फिरवत आहेस आणि मला वेगळंच काहीतरी विचारत आहेस. मी सांगितलेलं त्याचं उत्तर दे. राघव म्हणतो, नाही, मला फक्त असं वाटतं की सावीचं बाप कोण आहे हे सिंधूला सांगायला पाहिजे आणि सिंधूने जर सावीला सांगितलं तर मग चांगलंच होईल, मग सर्व प्रश्न मिटतील. राघवची आई म्हणते, राघव खरं सांग, तुला काही फिलिंग्स अजून आहेत का सिंधूबद्दल? त्यावर राघव काहीही बोलत नाही, तसेच तो निघून जातो. राजश्री म्हणते, मला राघव समजतं तुझ्या फिलिंग्स, मी तुझी आई आहे. पुढे आपण पाहतो राघवने सिंधूला बोलवलेलं असतं. सिंधू म्हणते, काय झालं, मला इथे का बोलवला? राघव सांगू लागतो, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि ते म्हणजे सावीबद्दल बोलायचं आहे. सिंधू म्हणते व मनातल्या मनात बोलते, आणि परत तेच टॉपिक नको, आता हा परत बापाबद्दल विचारायला नको म्हणजे झालं. राघव म्हणतो, मला पर्सनल तरी विचारायचं नको आहे, पण सावीबद्दल मी हे हद्दपार करेन व विचारेन की सावीचं बाप कोण आहे म्हणून आणि तिला एकदा भेट द्या असे मला सांगायचं आहे. सिंधू विचार करू लागते व म्हणू लागते, तुम्ही हा प्रश्न नका विचारू आणि नाही विचारलेला तर चांगला आहे. आणि ती मनातल्या मनात म्हणते, राघव हे तुला समजायला पाहिजे, तू माझ्यावरती शक नको घेऊस आणि तुलासुद्धा कळायला पाहिजे की ती मुलगी कोणाची आहे म्हणून. पुढे आपण पाहतो विनू इकडे प्रयत्न करत असतो त्याच्या रेसची आणि तो जिंकणार असे सावीला सांगत असतो व तो सावीला म्हणतो, तुझ्यासाठी मी एक पप्पांना प्रॉमिस केला आहे. सावी म्हणते, माझ्यासाठी? आणि कसलं प्रॉमिस केलं आहेस बरं? जर मी हा रेस जिंकला आणि पहिला नंबर जर आला तर ते तुझे बाबा होतील, तुझी इच्छा पूर्ण करतील असे मला सांगितले आहेत आणि मला ते प्रॉमिससुद्धा केलेले आहेत. सावी म्हणते, हो का, खरंच? मग असं केलं तर चांगलं होईल. You are best bro in the world असे सावी बोलते. पुढे आपण पाहतो सिंधू म्हणते, मी आता इथून निघते, मला ह्याबद्दल काहीही बोलायचं नाही. राघव तिचा हात पकडतो व म्हणतो, तू थांब, जायचं नाहीस, मला माझं ॲन्सर अजून मिळालेलं नाही. सिंधू म्हणते, माझा हात सोड, माझा हात दुखत आहे. राघव म्हणतो, आता कित्येकांच्या मनाला लागतं त्याचं काय, तुझा हात दुखणं तर कमीच आहे. सिंधू म्हणते, माझ्यासुद्धा मनाला लागलेलं आहे खूप. आणि आता हे तुम्ही जसं वागत आहात ते फार चुकीचं आहे. जे काही थोडे तरी फिलिंग्स होते ते सुद्धा तुम्ही गमावलेत आता. आणि मला असं वाटू लागलं आहे की मी तुमच्याशी प्रेम का केले आणि कशामुळे केले असे मला आता वाटत आहे.
राघवसुद्धा बोलू लागतो, हो मलासुद्धा तेच वाटतं, मीही का प्रेम केलं तुझ्यासोबत. सिंधू म्हणते, पण तुम्ही आता दुसरं लग्न केलं ना, मग झालं की. तसे बोलताच राघव तिचा हात सोडतो व सिंधू तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो, ऋतुजा व रेश्मा हे दोघेही अंकुशला फोन केलेले असतात व त्याला घरी बोलावून घेतलेले असतात. त्यांना आता अंकुशचा सुद्धा DNA taste करायचा असतो. जर अंकुशचा आणि सावीचा DNA test match झालं तर हे मुलगी त्याचीच आहे असं ते प्रूव्ह करणार असते. अंकुश घरामध्ये येतो. अंकुश आल्या आल्या सिंधूला विचारू लागतो, पण दोघेही सांगतात, सिंधू घरामध्ये कशाला पाहिजे, तुला कोणी बोलवलं आहे? आम्ही बोलवलं आहे ना, मग तू बसून राहा इथे. त्याला पाणी वगैरे प्यायला देतात. तेवढ्यात तिथे सिंधू येते व म्हणू लागते, अंकुश तू इथे कसे काय आला आहेस बरं? तो सांगू लागतो, इथे मला ह्यांनी बोलावून घेतले आहेत. सिंधू त्यांना विचारू लागते, तुम्ही ह्यांना का बरं बोलवलं आहात इथे? तर ते दोघेही म्हणतात, तू तर सांगत नाही आहेस की सावी कोण आहे आणि त्याचे बाप कोण आहेत. सिंधू म्हणते, तो माझा पर्सनल आहे, तुम्ही कशाला त्यात येता, इंटरफेअर तुम्ही नका करू. आता मी या घरचे कुणीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही कोणीही विचारायचा संबंध नाही. आता तुम्हाला मी लास्ट सांगत आहे, याच्याबद्दल आम्हासनी कोणी जरी विचारलं तर गाठ माझ्याशी असेल आणि तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते डायरेक्ट मला विचारायचं ना. ऋतुजा व रेश्मा म्हणते, हे घरापटले सर्व आजूबाजूचे आम्हासनी विचारतात की हे घरचे आहेत कोण, सावी कोण आहे. सिंधू सांगू लागते, जे कोणी विचारतील ना त्यांना सांगा मला विचारायला, मी सांगेन काय आहे ते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.